नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण टिफिनची एक भाजी बनवतोय की सगळ्यांना खूप आवडते.
चला आपण कांदा आणि shimla mirchीची भाजी बनवतो. मी मध्यम आकाराचा एक कांदा चौकोनी आकारात चिरून घेते. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने मी कांदा चिरून घेतलाय. आता ना तीनशे ग्रॅम मी साधारण shimla मिरची चिरून घेणार आहे. ती पण जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही अशी चिरून घेतली आहे. एका कढईमध्ये तेल घातलंय, दोन चमचे मोहरी घातली आहे, हिंग घातलंय आणि लगेचच कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडासा गुलाबीसर झाला ना की थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मग चव छान येते, रंग छान येतो. लगेच चिरलेली shimla मिरची घालायची. आता हे सगळं एकत्रितरित्या दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडीशी हळद घालायची, दोन चमचे धने पावडर, दोन चमचे तिखट, एक चमचा मीठ असं घालून हे पुन्हा आपल्याला एक दीड मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅस हा मीडियम ठेवायचा, जरा पाण्याचा शिपका द्यायचा आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं. शक्यतो ही भाजी करताना झाकण ठेवणं टाळावं आणि ना गॅस बारीक करू नये. गॅस बारीक केला ना की shimla मिरचीचा रंग बदलतो. अगदी एखाद मिनिट मी झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहे. हे बघा, आपली shimla मिरची हिरव्याच रंगाची राहिली आहे, रंग बदलला नाही. एक दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, दोन ते तीन चमचे बेसन घालायचं आहे भाजीला आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशी भाजी सगळ्यांनाच खूप आवडते बरं का. पुन्हा सेम आपल्याला भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे दीड ते दोन मिनिटासाठी. चवीला थोडीशी साखर घातली आहे. Wow, nice smell. जरा झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते भाजीला. हे बघा किती टेम्पटिंग दिसते भाजी आणि करायला एकदम सोपी. क मा ल कमाल झाली आहे भाजी. भाकरी बरोबर खा, पोळी बरोबर खा, इवन मी तर ना भातावर घेते आणि त्याच्यावरती वरनं फोडणी घ्यायची आहे. फक्त भात ना अगदी वाफाळता हवा, गरमागरम पहिल्या वाफेचा. किती टेम्पटिंग दिसते बघा भाजी. भाजी काढून घेऊयात. कोथिंबिरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे कोथिंबीर घातली आहे. आणि हा जो मसाला आहे ना कढईला चिकटलेला तो काढतो आपण, तर इतकी सुंदर चव आहे त्याची.
व्हिडिओ आवडला असेल तर त्याला भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब ज्यांनी नाही केलेलं त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बेल बटन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि साध्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.